पुलगाव येथे प्रथमच जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी पत्रकार परिषद घेऊन परिषदेमध्ये पुलगावच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी पत्रकारांशी सुद्धा त्यांनी संवाद साधलाय. पुलगाव येथील रेल्वे ब्रिज प्रकरण वारंवार पत्रकारांनी विचारले असता जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी म्हटले की आपण ओव्हरब्रिजचा मुद्दा हा रेटून धरत आहे, त्याचा आम्ही पाठपुरावा करीत आहे.
आता निधीची कमतरता असल्यामुळे काही विकास कामे आपण त्या ठिकाणी ह्या सहा महिन्यामध्ये करू शकलो नाही. परंतु राजेशजी बकाने जेव्हापासनं आमदार झाले, त्यांनी सूत्र हातात घेतले, त्यांनी लगेच प्रस्ताव हा तयार केला आणि केंद्र सरकारच्या सी आर एफ म्हणजे केंद्रीय रोड निधी याच्याकरता प्रस्ताव सादर केलेला आहे. तो निधी प्राप्त झाल्यास लवकरात लवकर काम त्या ठिकाणी पूर्ण होईल. नाही, या बाबतीत स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सर्व मीडियासमोर खुलासा केलेला आहे. त्यांनी घटना झाल्याबरोबर तातडीनं एक उच्चस्तरीय चौकशी समिती नेमली, जे दोषी होते त्यांच्यावर देखील कारवाई केलेला आहे. आणि मंगेशकर कुटुंबीय कसं आहे याच्यावरती मी बोलण्यापेक्षा त्यांची प्रतिमा जनसामान्यांमध्ये कशी आहे सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळे वडेट्टीवारांनी देखील असं कोणाबद्दल बोलू नये.
सर, पुलगावमध्ये जे विकास कामं चालू आहेत एक.
निवड केलेली आहे. पण येणाऱ्या काळात लवकरात लवकर गुणवत्ताधारक कामं देखील तुम्हाला या ठिकाणी दिसू. तो मुझे कुछ युवाओं ने निवेदन दिया है कि वो गुलखेड़ा रोड में भी जो रास्ते का काम चल रहा है उसमें भी गुणवत्ता नहीं है, तो उसकी भी इंक्वायरी की जाएगी और अच्छा काम दिया जाएगा.
अरे इतना.
ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. बहुतेक आज किंवा उद्या शासन निर्णय त्या ठिकाणी निर्गमित होईल आणि नवीन धोरणाप्रमाणे
आणि निर्णय निर्गमित झाल्यानंतर ते त्या घरकुल लाभार्थ्यांपर्यंत व्यवस्थित पोहोचण्याची जबाबदारी हे शासन घेणार आहेत का?
निश्चितपणे शासन शासनाचं काम आहे आणि प्रत्येक लाभार्थ्याला घरकुल बनवून देईल.
maharashtra T V twenty four करिता संतोष देशमुख, वर्धा.